तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज मित्रांनो पुसेगावचं मैदान आणि पुसेगावच्या मैदानावर दुसरं वासरू आणि मला वाटलं हीच आदत आहे, पण ह्याच्यावर पडलेलं आदत होतं काळं वासरू बुलेट, पंढरपूरचा बुलेट. मित्रांनो, आपणच मग त्याची मुलाखत घेतली होती आणि त्यांनी पायरा त्याच्याबरोबर केला. म्हणजे एक तर कसं नियोजन झालं या नियोजन कसं झालं काय?
बाला ड्रायव्हर नियोजन केलं होतं. बाला ड्रायव्हरला नेवरेकरांना फोन केला की असं असं पैरा करायचा आपल्याला, पुसेगावला पळायचं आहे, काय कमी जास्त हो पण पळायचं आहे, पुसेगावचं मैदान पळायच्यासाठी पैरा करायचा. तर बाला ड्रायव्हर म्हणलं आपला बुलेट आहे, मग त्याच्यावर पळू. मग ठीक आहे म्हणलं. त्यांनी सांगितलं फक्त बैलाचं नाव आम्ही विचारलं नाही किती पळतो काय, डायरेक्ट म्हणलं ठीक आहे, त्यांचा विश्वास आहे आपला, त्यांची आमची गाडी ती सांगते ते. त्यांचा विश्वास ठेवून आम्ही म्हणलं डायरेक्ट पळूया.
गाडी कोणी आणली आज?
बाला ड्रायव्हर नेवरीनं त्यांनी सांगितलं.
त्यांनी आणली म्हणजे गाडी.
त्यांनी सांगितलं हो. बैल पळतोय म्हणलं, सांगितलं आता चोराडमध्ये राहिला असं हे सांगितलेलं. मग बाला ड्रायव्हर सांगते तर म्हणलं काय आपल्याला खोटं सांगणार नाही, तर म्हणून डायरेक्ट म्हणलं या घेऊन टाकतो पावते, आम्ही एक टाकतो तुम्ही एक टाका. ते म्हणले आम्ही आमच्या आम्ही एक टाकतो पावती आणि तुम्ही एक टाका. मग दोन्ही पावत्या टाकल्या दोघांनी एक एक आणि पळालो.
तर मित्रांनो वासरू पण खूप खोकार आहे मित्रांनो, लय जबरदस्त पळतं आणि वासरू मला वाटते पूर्णार भेटलं तुम्हाला, गाडी चांगली पाहिली. पण कसं होतं, किती जर काय केलं तर पुसेगावचं मैदान म्हणलं की तिथं बैल मोठी लागते, कारण उराडीवरनं इतकी आहे की परत निम्म्यापर्यंत येऊ आल्यावरच बैल दमते ती, पण तरी पण सेमीला 3 नंबरला उतरली, म्हणजे ही महत्वाची गोष्ट.
हा, दोन्ही बी गाडी एक गटून पळल्यामुळे गाडी ही एका एका शेल्यावर पळली गाडी, त्यामुळं चांगलीच पळाली गाडी.
मित्रांनो बघा, छान गाडी पळाली. आणि कुठून आणलं वासरू काय?
देवा ड्रायव्हर माळशिरस बसणं, देवा ड्रायव्हर माळशिरसच्या देवा ड्रायव्हर बसणं आले. आणि बाहेर हा, बाहेर
बाहेर चोरमल्यापासून. किती आणलं काय?
1,11,000 रुपये.
1,11,000. दुसरं कधी झालं काय?
दुसरं आता एक निमसोड मैदान झालं का त्यावेळी झालं, एक महिना झाला असेल.
मित्रांनो
निमसोडच्या मैदानाच्या आधी एक 8च दिवस दात लावला होता आणि निमसोडला आम्ही ओपनला पळालो. नुसताच दात लावला आणि ओपनला पळालो जुळेवाड्याच्या राजाबरोबर आणि तिथं 5 नंबर केला आम्ही, कडने पळून 5 नंबर केला.
किती गुलाल आहेत ते?
एक 4 गुलाल झाले ते.
4 गुलाल आहेत मित्रांनो. आणि वासरू खरंच चांगलं पाहिलं तर पाहिलं म्हणायचं. दोन्ही खांदी पळतं का कसं?
दोन्ही खांदे पळते,
मला वाटतं उजवीनं बघितलं मी त्याला, आता डावीनं पळलं होतं, आता कोणतं पळालं?
डावीने बी पळते. आता उजवीनं पळाला आज आणि डावीने पळाला, डावीनं कडने बी पळतोय.
बर,
उजवीनं कडन हाणायची कधी वेळ आली नाही, पण आली तर आम्ही हाणणार आहे, कारण आपल्याला बी कळायला पाहिजे ना कुठं पळतोय का तिथं. पण आज मधनच गाडी होती, दोन्ही फेर मधनच गाडी पळाली, त्यामुळं मधनच हाणला.
आज कसं त्याचा मेन खांदा कुठला खरं सांगायचं?
मेन खांदा पहिल्यापासून आम्ही ज्यावेळी हाणत होतो ना पहिल्यांदा, त्यावेळी डावीनं हाणत होतो, पण आता जरा उजवीनं फरक वाटलं, म्हणजे दुसरा झाल्यापासून
दुसरं वासरू झाल्यापासून आम्ही निमसोडला आहे ना पहिल्यांदा गट आम्ही डावीनं काढला आणि ह्याला सेमीला कड आले म्हणून आम्ही नाही राजा डावीनं टाकला आणि वासरू उजवीनं हाणलं आणि सेमी उजवीनं काढला आम्ही. तिथून आम्ही उजवीनं वासरू हाणायला लागलो.
उजवीनं पळते, डावीनं पळते, म्हणजे ते दोन्ही खांदी चांगला आहे वासरू. आणि तुमचं गाव आणि नाव सांगा.
निमसोड.
निमसोडचा.
हा, कॅप्टन सोमनाथ शेठ सांगवे, निमसोड यांचा कॅप्टन.
मित्रांनो, सांगवे, सोमनाथ शेठ सांगवे यांचा कॅप्टन. तर चला, धन्यवाद पाहुणे म्हणा.
आहे म्हणले, पण काय तुमची आमची मुलाखत आज योगायोगाने सेवागिरी महाराजांकडून.